नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, एक मुद्दा निवडणुकीनंतर फार पुढे चर्चेत आला आहे. एकाची उपस्थिती आणि एकाची फेसबुक ट्विटर पोस्ट. उपस्थिती आहे ती रणजित सिंह मोहिते पाटील, विधान परिषद सदस्य, technically Bharatiya Janata Party, technically Bharatiya Janata Party, हे शपथविधीच्या समारोहाला उपस्थित राहिले. पुढे भारतीय जनता पार्टीच्या नेता निवडीच्या विधिमंडळाच्या बैठकीत सुद्धा उपस्थित राहिले. म्हणून भाजपचे आमदार, माजी आमदार ज्यांचा पराभव झाला माळशिरसमध्ये आणि तो ज्या मोहितेंच्यामुळे झाला त्या राम सातपुतेंनी मोहितेंची पक्षातून हकालपट्टी करावी आणि आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली. मागणी गैर नाही आहे, राम सातपुतेंनी केली तरी गैर नाही आहे. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की राम सातपुतेंच्या जे गुरु आहेत त्या गुरूंच्यामुळंच कदाचित मोहिते बाहेर गेले असतील. त्या गुरूंना जरा सातपुतेंनी समजून सांगणं आवश्यक आहे. जाऊ दे, तो मुद्दा नाही आहे, त्याच्यावर सविस्तर बोलू आपण. मोहिते पाटलांची भाजपच्या विरोधात काम करून सत्ता आल्याबरोबर फडणवीसांच्या शपथविधीला हजर राहणं हा एक चर्चेचा विषय झाला. आणि दुसरा Harshvardhan Patil. Harshvardhan Patil बिचारे इंदापूरमधून निवडणूक लढवता यावी म्हणून भाजपची चांगली साथ सोडून देऊन, दिलेली चांगली पदं सोडून देऊन आपल्यावर भाजपने सुद्धा अन्याय केलाय असं समजून शरद पवारांच्या पक्षात गेले. चक्र कसं असतं बघा, काँग्रेसमध्ये असून शरद पवार युतीधर्म पाळत नाहीत म्हणून काँग्रेसचा त्याग करून हर्षवर्धन पाटील भाजपात आले. भाजपात आल्यावर अजित पवार आल्यानंतर पुन्हा आपल्याला निवडणूक लढवता येणार नाही, भरणेच लढवतील म्हणून राष्ट्रवादीत गेले. म्हणजे ज्यांच्या रागराग आले होते त्यांच्याच वळचणीला जाऊन बसले. बरं, हर्षवर्धन पाटलांचे गडबडी इतके आहेत की ते युतीच्या सरकारमध्येही मंत्री होतात, आघाडीच्या सरकारमध्येही मंत्री होतात, पण हा गेम यावेळेला चालला नाही आणि बिचारे हर्षवर्धन पाटील यावेळेला सगळंच गमावून बसले. ते गाणं आहे ना, या बाईच्या नादानं, तसं या साहेबाच्या नादानं सगळंच गमावलं. मिळालेलं पद गमावलं, आमदारकी गेली, पद पत प्रतिष्ठा सगळंच गमावलं. निवडणूक झाली, निकाल लागला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले आणि हर्षवर्धन पाटील देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेल्याचे फोटो व्हायरल झाले. पोस्ट बघा, त्या पोस्ट नंतर काही फोटो दाखवतोय तेही बघा. या सगळ्यामध्ये हर्षवर्धन आणि पाटील परिवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्र दिसत आहेत. झालं सुरू.
गेले, शरणागत गेले. बघा बघा भाजपलाही रोग लागलाय या लोकांना जवळ घेण्याचा, अशा आशयाच्या चर्चा सुरू झाल्या. Harshvardhan Patil प्रकरणात मला एक दावा करायचा आहे आणि तो दावा असा आहे की हर्षवर्धन पाटलांनी ज्या दिवशी फोटो टाकलेत त्या दिवशीचे हे फोटो आहेत का? म्हणजे मुख्यमंत्री पदाची शर्यत घेतल्यानंतर सागर बंगल्यावर जाऊन ते काढलेले फोटो आहेत का? उत्तर येईल नाही. ज्या वेळेला हर्षवर्धन भाजपात होते तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या सोबत काढलेले फोटो हे व्हायरल करण्यात आले आणि त्याच फोटोला घेऊन एक संभ्रम पसरवण्यात आला की देवेंद्र फडणवीस पुन्हा हर्षवर्धन पाटलाला एकत्र घेतील. त्याला राज्याचे माजी अध्यक्ष आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवेंचाही हवाला आहे. दानवे म्हणाले त्यात हर्षवर्धनला घ्यावं लागेल आपल्याला, त्याला पुन्हा आपल्याला तिथे मजबूत करावं लागेल. त्यामुळे हर्षवर्धन पाटलाला घेऊन पुन्हा एकदा राज्यात देवेंद्र फडणवीस आणि भाजपा कारभार करणार का हा प्रश्न पडला होता. मुळात हर्षवर्धन पाटलांनी निर्माण केलेला हा संभ्रम आहे हे विसरू नये. त्यांनीच संभ्रम निर्माण केलाय आणि आपण पुन्हा देवेंद्रच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो हे दाखवलाय. देवेंद्र फडणवीस जवळ घेतील की नाही माहित नाही, हर्षवर्धन पाटलांनी तरी आपण अगतिक झाल्याचं, बाध्य झाल्याचं या निमित्ताने दाखवून दिलं आहे, एवढं नक्की आहे. पण मोहिते पाटलांचं काय? अहो मोहिते पाटलांना काय, सगळ्यांना शपथविधीला बोलावलं होतं. उद्धव ठाकरेला बोलावलं होतं, शरद पवारांना बोलावलं होतं, गेल नाही ताबा वेगळा, त्याला जरा मोठं मन लागतं. पण रणजितसिंह मोहिते पाटील शपथविधीचं निमंत्रण मिळाल्यावर शपथविधीच्या कार्यक्रमाला हजर झाले आणि तांत्रिकदृष्ट्या ते अजूनही भाजपचे सदस्य असल्यामुळे, कारण आमदारकी तर भाजपनं दिली आहे, काँग्रेसनं कुठं काय दिलं होतं यांना, राष्ट्रवादीनं तरी कुठं काय दिलं होतं, आमदारकी तर भाजपनं दिली आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या भाजपचे आमदार असल्यामुळे जेव्हा पत्र जातं ना विधिमंडळ सदस्यांना बैठकीसाठी हजर राहावे, ते पत्र त्यांनाही गेलं. आणि जेव्हा एखाद्या बुडत्याला असा काडीचा आधार मिळतो तेव्हा बुडता येतो. बरं, त्यांनी न यावं तर अजून एक घोळ झाला असता, भाजपनं त्यांच्यावर पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवला असता आणि गडबड झाली असती, म्हणून तेही त्या बैठकीला हजर राहिले. त्यामुळे एवढा आकांड तांडव करण्याची गरज नाहीये. उलट हे संबंध दाखवतायत असं म्हणून भाजपने पुन्हा चिकटण्याचा प्रयत्न करतायत हे सांगून आम्ही घेत नाही जा असं म्हणण्याचा मोठेपणा आपल्याकडे घ्यायला हवा, एवढंच मला वाटतंय. नमस्कार.